समीर अमरावतीमध्ये एका खाजगी कंपनीत कामाला होता, तर त्याची बायको तेजश्री पुण्यात बँकेत जॉबला होती. दोघांचे पण लग्न होऊन वर्ष उलटून गेले होते, पण त्यांचे या लॉंग डिस्टन्समध्ये navra baiko हे नाते कागदापुरतं होते. पहिलेच अरेंज मॅरेज आणि त्यात हे असं सुरुवातीपासून एकमेकांपासून दूर राहणे, त्यामुळे त्यांच्या नात्यात कधी जवळीक आलीच नाही. त्यांचे कामाचे वेळ सुद्धा वेगवेगळे होते, म्हणून एक मोकळा असला तर दुसरा बिझी असायचा. एक दिवस समीरला कोणा नातेवाईकांकडून कळाले की तुझी बायको पुण्यात काय रंग उधळते आहे तुला ठाऊक नाही. तेजश्री दिसायला आधी सुंदर आणि नवरा बायकोमध्ये अजून फारसे शरीर संबंध आले नव्हते. एक दुसऱ्यापासून दूर राहिल्यावर तेजश्री असं साहजिकच वागू शकते हे त्याला सुद्धा ठाऊक होते. त्याने दुसऱ्या दिवशी तेजश्रीला काही न सांगता सरळ पुणे गाठले. तिच्या फ्लॅटवर तो गेला. त्याच्याकडच्या चावीने त्याने दार उघडले. कुणी पुरुष फ्लॅटवर येतो का याचा पुरावा त्याने शोधायला सुरुवात केली. बराच वेळ शोधल्यावर त्याला कपाटामध्ये अनोळखी शर्ट सापडलं. अनेक शोध केल्यानंतर त्याला गादीखाली निरोधकचे पॅकेट सापडले, जे की त्याचे नव्हते. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. संध्याकाळची वेळ झाली होती. तेजश्री अजून घरी आली नव्हती. घरी आल्यावर तिचा बेत बघण्याची समीरने तयारी केली होती. रात्रीचे 11 वाजलेत तरी तेजश्री घरी आली नाही. समीरला कळून चुकले होते की आपण बायकोला एकटे सोडून खूप मोठी चूक केली आहे. रात्रभर त्याच्या मनात वाईट विचार येत होते. तिचा मोबाईल सुद्धा बंद होता. सकाळी त्याने तिचे ऑफिस गाठले. तिथे त्याला कळाले की तेजश्री 3 दिवस झाले सुट्टीवर आहे. तिच्या एका मैत्रिणीशी बोलल्यावर त्याला कळले की ती कोणासोबत तरी लोणावळ्याला फिरायला गेली आहे. समीरने सरळ लोणावळा गाठला. प्रत्येक हॉटेलमध्ये त्याने तिचा सुगावा लावण्याचा प्रयत्न केला, परंतु काही उपयोग झाला नाही. शेवटी एका ठिकाणी तो चिंताग्रस्त होऊन बसला असताना अचानक त्याला तेजश्री दिसली. तिला बघून समीरच्या पायाखालची जमीन सरकली. तुम्हाला काय वाटतं, समीरला असं काय दिसलं असेल की त्याला एवढा मोठा धक्का बसला? कॉमेंट्समध्ये लिहा आणि पुढे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कहाणी आवडली तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.